तर नमस्कार मित्रांनो, तर भावना आपण चाललोय कामावरून घरी आणि आता वाजले 9:30. आणि म्हणून आजपासून आहे ना मी डेली ब्लॉगिंग चालू करणार, म्हणजे Motovlogging रोज टाकणार आहे आणि ते अनकट असणार आहे. मग ते ॲटलिस्ट 10 ते 9 मिनटाचे असणार. आणि आपली बाईक तर तुम्ही नक्की बघा, जे काय असेल अनकट विदाऊट एडिट केलं तर काय शिवा बिवा थोडा हाईड करेन, बाकी काय नाही. तर आपलं बोरिवली ते दहीसर हा प्रवास असणार आहे आणि मॉर्निंगला बोरिवली ते सॉरी आता जाताना दहीसर ते बोरिवली असणार आहे आणि येताना बोरिवली ते दहीसर आणि जाताना दहीसर ते बोरिवली. स्टार्टिंगलाच माती खाल्ली की काय. तर नक्की भावानं बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भावानं जे काय असेल अनकट असेल, कारण की आपण काम करणारा माणूस जास्त एडिट करायला टाईम पण नसतो आपल्याकडे आणि आपण जे आहे ते दाखवणार. आणि आपल्याला भावानं रोज हायवेला कोण ना कोण भेटता नाही बघा, अशी ऐकलं पिकलंय नाही तर पिकले असतं तर अजून तकलीफ झाली असते. असेच नमुने भेटत असतात तर ते दाखवणार. आणि भावानो सिरियसली बोलतो, सबस्क्राईब करत राहा. माझा जुना अकाउंट गेल्यापासून कॉन्फिडन्स लो झाला आहे, तर ते परत येण्यासाठी ॲटलिस्ट 500 सबस्क्रायबर तरी झाले पाहिजे, तर मला कुठे थोडा कॉन्फिडन्स आहे. जेव्हा माझे 1000च्या आसपास होते तेव्हा मी ऑलमोस्ट 70-80% या 70-80% माझा कॉन्फिडन्स होतो. त्याच्यानंतर भाई तकलीफ झालं, तर गेल्यानंतर डिमोटिवेट झालो होतो मी, तर आता मोटिवेट होण्याची गरज आहे. तो उसके लिए तुम्हारा सपोर्ट चाहिए भाई लोग. आणि गाडीबद्दल बोलू तर सर्व्हिसिंगला आली आहे गाडी भावानो, तिथं जाऊन सर्व्हिस करायची आहे आणि थोडंफार अजून मॉडिफिकेशन बाकी आहे, मला अशी मनासारखी बनवायची, अजून ती बनले नाही, तर ते पण दाखवेन तुम्हाला. आणि मला वाटतं मी ह्याच्यामध्ये वेस्ट केलं, ते जे मिरर लावलेत ना ते मला वाटतं वेस्ट झालं पैसा, कारण की हा जो लेफ्टवाला मिरर आहे छाटू साला नुसतं भेंचोद हालतच असतो, आणि हा लेफ्ट आणि राईटवाला मिरर आहे it's okay, but काही दिसत नाही त्याच्यातून. तरी ह्या मिररवर मी त्र्यंबकेश्वर करून आलोय आणि पट्टेवाला भावानो त्र्यंबकेश्वरला 6 तासानंतर मला दर्शन भेटलं. विचार करा भावानो, 6 तास मी काय केलं असेल.
ते नशीब आमचा ग्रुप होता, मित्रपरिवार असल्यामुळे आम्हाला 6 तास समजलं नाही. पण भावांनो, सिरियसली मला जे दिवसाचं एक्सप्लोअर करायचं होतं, आम्ही 3 घाट चढलो उतरलो, Borivali to Nashik केलं होतं. रात्रीचं फॉरेस्टमध्ये गेलो आणि थंडी भाई भाई तिकडे जी थंडी आहे ओ, असं वाटत होतं फ्रीजमध्ये ठेवलं आहे आम्हाला. आणि ते घाट मला जरा दाखवायचे होते तुम्हाला, एक्सप्लोअर करायचे होते, तर ती व्हिडिओ लवकरच टाकेन. थोडं एडिटिंग बाकी आहे तिथं. आणि हे कसं अनकट आहे, हे तुम्हाला आधी दिसेल, तो बघू. आणि बाबा हा लय रिस्की रोड आहे, पानसट रोड आहे, इधर कुछ ना कुछ होते रहता है. काल भेंडी मला ड्यूकवाला 250 वाला होता, कट मारून गेला साला. उसको मिलने दो, दिखाता हूँ कभी ना कभी. बाकी बहुत भैया थंडीमध्ये धूळ भरपूर उडते आणि गाडी झाली धुवायला आणि माझी चेन पॉकेट पण खराब झालंय. खर्चे पे खर्चा दे रही है बंदी, क्या करेगा भाई, शौक पाला है तो भाई खर्चा भी पालना पड़ता है. आहे तेवढा दम, ते पण करायचं आहे. बस टाइम नाही भेटत आहे. सर्व काय आहे, बस टाइम नाही भेटत आहे. आणि सिरियसली बोलतो भावांनो, मित्रांसोबत राईड करून ते मला फील झालं ना, आई शपथ सांगतोय, क्या ही था वो फिलिंग भाई, क्या बताऊ भाई. आम्ही 6 गाड्या होत्या, 12 जण होतो, एकदम फट्टे फिलिंग होती भावांनो. मी फर्स्ट टाइम असं राईडवर गेलो होतो आणि नाईटला तर एकदम फर्स्ट टाइम गाव सोडून जे मित्रांसोबत टाइम स्पेंड झालं ना, ओजी फ्रेंड्स हा भाई, not fake, ओजी मित्रांसोबत जे टाइम स्पेंड झालं ना, चुम्माश्वरी देवदर्शन पण झालं. आम्ही ठरवलं 6 तास तर 6 तास दर्शन घेऊनच यायचं. आणि येताना पण सोबत आलो, जाताना पण सोबत गेलो, ना पुढे कोण राहिला ना मागे कोण राहिला. थोडा गॅप होता तर पुढचा थांबत पण होता. सिरियसली बोलतो भावांनो, ओजी फ्रेंड्स असणं पण इम्पॉर्टंट आहे. कारण की लास्ट टाइम मी कॅन्सल केलं होतं त्यांच्यासोबतचं ट्रिप, तर त्या लोकांनी मला ह्या ट्रिपपर्यंत ऐकवलं. त्यांना अजूनपर्यंत विश्वास नव्हता की मी येईन. फायनली भावांनो आम्ही सक्सेसफुल झालो, चांगली ट्रिप झाली आमची आणि फट्टे मजा केला भाई. बस आम्हाला येताना रात्र झाली, 2 वाजता घरी आलो मी. पण नाईट रायडिंग एवढं पण रिस्की नाही आहे, मजा आली भाई. आम्ही तर फुल मजा घेत आलो. बस भीती एवढीच वाटते की समोर असं टर्निंग वगैरेला लाईट पडली आणि काय वाईट वाईट चमकतं, मग गांड फाटते जरा, त्यात काय. आणि मी एकटा मागे होतो, तर मागे राहिलं तर भावांना लय भीती वाटते. लीड करण्याला मी लीडला पण गेलो होतो, पण लीड पण नाही जमली आपल्याला, कारण की मी एकटा पुढे जायचो, मागचे मागच्या आरामात येत राहायचे. मग तो एकटा कालोखात भाऊन पूर्ण फॉरेस्ट रोड पड़ जाती थी भाई. तो ठीक है भाई, फिर मैं बीच में बैठ गया, ना किसी को आगे जाने दिया ना किसी को पीछे, बीच में से चल रहा था मैं मस्त पैकी. आणि मी एकटा सिंगल होतो, बाकी सर्व डबल होते. आणि सिंगल जाण्याचं कारण आहे माझं चेन पॉकेट खराब आहे. तो वाव क्लास BMW भाई दिल लेती है.
क्लास होता, क्लास होता गाडीमध्ये. तो गेला ड्यूकवाला ॲडव्हेंचर घेऊन. भाई, ॲडव्हेंचरवाल्याची मजा होते, रस्ते एवढे खराब होते ना, काय सांगू. आणि रस्ते असे तसे नाही, मोठे मोठे पॅचेस खराब होते. म्हणजे तुमची गाडी त्या पॅचेसमध्ये गेली तर इधरच्याला उधरच्याला हा कॉमन होता. आणि भरपूर भरपूर इकडे तिकडे फिरवलं त्या पॅचेसने. नाईटला रिस्की होतं, बट आम्ही सक्सेसफुली पार पडलं, कारण की महादेवाची इच्छा होती आम्ही त्याच्या भेटीस यावं. आणि त्यांनी थांबवलं पण आम्हाला 7 तास. तो भाई यहाँ पे अपन लेते थोडा ब्रेक. 33, भरपूर टाइम लागेल, 1 मिनिट लागेल, थांबू आपण. तो फायनली भावांनो, 1 मिनिटाचा सिग्नल सुटला आहे. आपण राईट मारून थोडासा पुढे जाऊन आपला ब्लॉग हा संपवून टाकू. बाकी भावांनो, सिरियसली सांगतोय, मित्रांसोबत फिरायची जी मजा आहे ना, ती त्या दिवशी मला समजली. पण एक दुःख पण वाटतं की माझी क्रिकेटची मॅच होती. सिरियसली बोलतो, मी क्रिकेट प्रेमी आहे, बट ठीक आहे, जी मजा मी केली मे बी त्या लोकांनी नसेल केलं. पट्टेवाला मजा आहे भाई, सिरियसली बोलतो. मेरे को तो अभी भी, मी त्यांना कालपासून बोलतो की भाई एक दिवस झाले चालेल, नेक्स्ट मंथची लगेच राईड तयार करा. आणि ते लोक बोलले आहेत करणार आहे करून, बस मग ते पण दाखवू. आणि हे लोक देवदर्शन करण्यात जास्त इंटरेस्ट आहेत, ज्योतिर्लिंग सर्व त्यांना बघायचे आहेत. एक एक मित्र तर माझा भाई आठ आठ करून बसलाय, मी तर फर्स्ट टाइम गेलो. आपण पण जरा इंटरेस्ट आलाय आपल्याला, पैसे जातात नाही असं नाही, पण भावांनो हा सुख परत मिळणार नाही आणि ह्या वयाशिवाय दुसऱ्या वयात तुम्हाला घेता येणार नाही ते. सिरियस क्या हो रही है चाचा, काहीतरीच भारी होता ते सुख. लोक बोलतात ते खोटं नाही, पैसे जातात पण मेमरीज राहतात. मला अजूनपर्यंत ते फील होत आहे, हाय क्या फील लिया था मैंने, राइड का भी और भगवान का भी सरस. और ये रोड का फील, असंच रोड होता मध्ये मध्ये. ॲडव्हेंचरवाले झापझूप गेले, आम्ही साले मागे राहिलो, बट it's okay. आता बघू पुढे. एक इच्छा आहे भाई कोकण कोस्टल राईड करायची, पण त्याच्यासाठी पार्टनर पाहिजे, सिंगल आपल्याला जमायचं नाही. हे बंद पडते काय झालं काय माहिती, मध्ये मध्ये कुछ तो कुछ लफड़ा हो रहा है इसके साथ, देखना पड़ेगा. भावानो पण हा ब्लॉग आपण इथेच संपू. नवीन असा लाईक, शेअर, सबस्क्राईब ठोका. परत भेटू नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.